संस्कृती इथे प्रत्येकाची वेगळी, पण तरी एकतेसाठी तो दक्ष. संकट येता होतो एक तो, एकताच त्याचे लक्ष. असा हा आपला भारत देश. प्रत्येक राज्यातली संस्कृती वेगळी, पण तरीही सगळ्यांना सामावून घेणारा आणि समानता राखणारा आपला देश. अनेक स्वातंत्र्य सेनानींच्या बलिदानातून भारताने एक स्वातंत्र्य पाहिलं. जेव्हा जेव्हा भारतावर संकट आलं तेव्हा तेव्हा प्रत्येक खरा भारतीय एक होऊन त्याला धीराने आणि जिद्दीने समोर गेलाय. पण हा पण मध्ये येतोच का? तर सध्याच्या भारतातल्या एक एक घडामोडी भारत जरी विविध एकता असला तरी त्या एकतेपेक्षा धर्म वरचढ ठरतोय का? त्यामुळे भारताची प्रगती खुंटते का? असे अनेक प्रश्न हल्ली पडू लागले. त्या प्रश्नांच्या तत्वावर सध्या एक नवीन संहिता लागू करण्याची चर्चा होताना दिसते. कोणती ती संहिता? या संहितेचा फायदा काय आणि काय वेगळे आहे त्या संहितेत? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. भारताच्या संस्कृती, धर्म, राज्य या विविधतेबद्दल आपण नेहमीच भाष्य करतो. पण या विविधतेमुळे काही वेळा देशात तेढ निर्माण होतात का? देश नेहमीच जनतेच्या भल्याचा विचार करतो. भारतातील बहुसंख्य जनता हिंदू आहे, पण त्याचबरोबर भारतात अल्पसंख्याक सुद्धा आहेत. मग त्यांच्यासाठी काय? हाही प्रश्न कधीतरी डोकावतो. यामुळे काही वेळा ताणतणावाचं वातावरणही होतं. या धर्तीवर पंतप्रधान मोदींनी एक समान नागरी कायदा म्हणजेच युनिफॉर्म सिव्हिल कोडची हाक दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून स्वातंत्र्य दिनाच्या संबोधनात सध्याच्या नागरिक संहितेचे वर्णन करून एक समान नागरिक संहिता म्हणजेच UCC लागू करण्याची चर्चा केली. याबाबत नेमके काय म्हणाले ते चला पाहूया. ते म्हणाले, समान नागरिक संहितेवर चर्चा व्हायला हवी. सध्याची नागरिक संहिता सांप्रदायिक असल्याचे दिसून येते. भारतात धर्मनिरपेक्ष नागरिक संहितेची गरज आहे. धर्मनिरपेक्ष नागरिक संहिता असणे आणि भेदभावपूर्ण सांप्रदायिक नागरिक संहिता दूर करणे ही काळाची गरज आहे. सर्वोच्च न्यायालयाने समान नागरिक संहितेबाबत वारंवार चर्चा केली आहे आणि अनेक वेळा तसे आदेश दिले आहेत. देशाचा एक मोठा वर्ग मानतो आणि हेही खरे आहे की आपण ज्या नागरिक संहितेसोबत जगत आहोत ती एक प्रकारे जातीय नागरिक संहिता आहे. मी म्हणेन की धर्मनिरपेक्ष असणे ही काळाची गरज आहे आणि तरच आपण धर्माच्या आधारावर होणाऱ्या भेदभावापासून मुक्त होऊ शकू. आता जर एक समान नागरिक संहिता लागू झाली तर काय होईल ते बघूया. भारताने नेहमीच आधुनिक दृष्टिकोन ठेवला असला तरीही धर्म, वंश आणि समुदायावर आधारित वैयक्तिक कायदे हे जटिल आहेत. हे कायदे विवाह, घटस्फोट, वारसा आणि दत्तक यांसारख्या व्यक्तींच्या जीवनातील विविध पैलूंवर नियंत्रण ठेवतात. वैयक्तिक कायद्यांमधील विविधतेचा काय परिणाम होतो की अनेकदा असमानता आणि विसंगतींना कारणीभूत ठरते, ज्यामुळे असमानता आणि अन्याय कायम राहतो. जर एक समान नागरिक संहिता लागू झाली आणि काही वैयक्तिक कायदे बदलले तर समानतेला वाव असल्याचं म्हटलं जात आहे. ते कसं काय?
हे समजून घेण्यासाठी आता आपण याचे काय फायदे आहेत ते पाहूया. समान नागरी संहितेच्या बाजूने सर्वात महत्त्वाचा युक्तिवाद भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलेल्या समानता आणि न्यायाच्या तत्वामध्ये आहे. राज्यघटनेचे कलम 44 राज्याला आपल्या नागरिकांसाठी UCC म्हणजेच युनिफॉर्म सिव्हिल कोड सुरक्षित करण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश देते. UCC कायद्यांचा एक समान संच धर्म, जात किंवा लिंग यांचा विचार न करता समान वागणूक सुनिश्चित करेल आणि अधिक न्याय्य समाजाला चालना देईल. UCC लागू करण्यामागील सर्वात महत्त्वाच्या कारणांपैकी एक म्हणजे महिलांच्या हक्काचे रक्षण आणि प्रगती करणे. वैयक्तिक कायदे, विशेषतः विवाह, घटस्फोट आणि वारसा या बाबींमध्ये अनेकदा स्त्रियांचे नुकसान होते. त्यांना भेदभाव आणि शोषणाच्या अधीन केले जाते. एक समान संहिता स्त्रियांना समान हक्क आणि संधी प्रदान करेल, त्यांना सन्मानाने आणि स्वायत्ततेने जगण्याचा सक्षम करेल. धर्मनिरपेक्ष कायदेशीर व्यवस्थेसह अनेक वैयक्तिक कायद्यांचे सहअस्तित्व गोंधळ आणि गुंतागुंत निर्माण करते. एक समान नागरी संहिता कायदेशीर लँडस्केप सुसंगत करेल, प्रक्रिया सुलभ करेल आणि कायदेशीर निश्चिततेला प्रोत्साहन देईल. यामुळे केवळ न्यायिक प्रक्रिया सुव्यवस्थित होणार नाही, तर सर्व नागरिकांची पार्श्वभूमी काहीही असो, त्यांना न्याय मिळवून देण्यासह मदत होईल. भारताची विविधतेतील एकता ही त्याची सर्वात मोठी संपत्ती आहे हे मान्य, पण राष्ट्रीय एकात्मतेला चालना देण्यासाठी ती कधी कधी आव्हानेही उभी करते. धर्म आणि वांशिकतेवर आधारित विखंडित कायदेशीर प्रणाली सामाजिक फूट खोल करू शकतात. एक समान नागरिक संहिता या विभागांच्या पलीकडे जाऊन नागरिकांमध्ये त्यांच्या सांस्कृतिक किंवा धार्मिक संलग्नतेची पर्वा न करता समान ओळखीची भावना वाढवेल. आजच्या वेगवान जगात जिथे सामाजिक नियम आणि मूल्य झपाट्याने विकसित होत आहेत, पुरातन वैयक्तिक कायदे प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करत असल्याचं दिसून येत आहे. जसं तिहेरी तलाक, मुस्लिम महिला विवाह, तिहेरी तलाकांसारख्या वैयक्तिक कायदा हा जुन्या धार्मिक नियमांनुसार होता, जो 2019 मध्ये रद्द करून एक आधुनिक पायंडा पाडला गेला. एक समान नागरिक संहिता ही आधुनिक प्रगतिशील राष्ट्राच्या नीतिमत्तेशी कायदेशीर चौकट संरेखित करते, समकालीन सामाजिक मानदंड आणि आकांक्षा प्रतिबिंबित करेल. हे सामाजिक सुधारणा सुलभ करेल आणि अधिक समावेशक आणि समान समाजासाठी मार्ग प्रशस्त करेल. आता इतके सगळे फायदे असतानाही हे लागू होण्याची अडचण काय? तर हे वाटते तितके सोपे नाही. मुळात यासाठी समाजाच्या सर्व स्तरांचा, विविध संस्कृतीचा आणि त्यातील संवेदनशीलतेचा विचार करणे गरजेचे आहे. तसे जर झाले नाही तर ही संहिता टीकेचे लक्ष्य बनेल. पण जर सर्व मुद्दे विचारात घेतले गेले तर संहिता नक्कीच राष्ट्रीय एकात्मता आणि योग्य सामाजिक बदलांना प्रोत्साहन देईल. भारतात एक समान नागरिक संहिता लागू व्हावी की नाही, ती जर लागू झाली तर तुमच्या मते अजून काय काय बदल व्हावेत आणि कोणते बदल व्हावेत, आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.